धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूवरून Shivsena शिंदे पक्षाचे आमदार Sanjay Shirsat यांच्या वक्तव्यानं वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. धर्मवीर 2 या सिनेमाच्या अनुषंगानं बोलताना Sanjay Shirsat यांनी आनंद दिघेंना मारलं गेलं असा दावा केलेला आहे. यावर तुमचीच सत्ता आहे, चौकशी करा असं आव्हान ठाकरे पक्षाचे नेते Ambadas danve यांनी दिलंय. तर Sanjay शिरसाटांनी पुरावे द्यावे, आपण स्वतः कोर्टात जाऊ असं आव्हान आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांनी दिलंय.
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या आनंद दिघे साहेबांचा अचानक मारतात, बोलता चालता मारतात ताबडतोब, आणि त्याला अटॅक दाखवलं जातंय. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षात येत, कालांतराने पुढे येतील.
चौकशी करायला काय हरकत नाही, त्याला काय प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं कोणत्याही घटनेचं राजकारण करणं, त्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं योग्य नाही. परंतु दिघे साहेब काही ठाण्याहून mumbai, mumbai हून सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटीहून गोवा, गोवाहून mumbai येणारे नव्हते. ते ठाण्याहून डायरेक्ट mumbai ला जाणारे होते. आता यांना सगळ्या ठिकाणी जर सगळ्याच गोष्टी दिसतात तर यांनी निश्चित चौकशी करावी, तुमच्या हातात सरकारी करावी.
दिघेंना मारलं याच्यामध्ये कितपत सत्य वाटतं काय तुम्हाला?
काही नाही, सगळ्या गोष्टी स्पष्ट आहे. मला वाटतं नेहमी नेहमी त्या विषयावर चर्चा करण्याची आवश्यकता नाही.
माझं थेट आव्हान आहे, जर का Sanjay Shirsat हे म्हणत असतील याचा अर्थ ठाण्यामधल्या, म्हणजे ते म्हणतात की maharashtraच्या लोकांना माहिती आहे, मी तर म्हणतो या maharashtraमध्ये असलेल्या ठाण्यामध्ये जिकडे मुख्यमंत्री स्वतः आहेत आणि इतर त्यांचे नेते आहेत, याचा अर्थ या सगळ्यांना जर का ही गोष्ट माहिती होती तर तुमच्या दैवतावरती जे तुम्ही म्हणता की तुमचे देव होते, दैवत होते, त्यांच्यावरती हा जेव्हा घाला घालत जात होता त्याला तुम्ही काय करत होतात का? म्हणून तुम्ही सदैव सगळी पदं उपभोगलीत कशासाठी? म्हणून तुम्ही जर का अशा पद्धतीचा जर का साहेबांवरती जर का ह्या पद्धतीचा घात झाला साहेबांचा, तर का म्हणून तुम्ही चुप्प बसलात? आणि आज का 23 वर्षानंतर हा प्रश्न तुम्ही निर्माण करताय? याचा अर्थ असा की ह्या षडयंत्रामध्ये तुम्ही देखील होतात का? आणि जर का तुमच्याकडे पुरावे असतील तर मी आज थेटपणे तुम्हाला सांगतो आणि या maharashtraच्या जनतेला सांगतो की केदार दिघे, दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून साहेबांना जो काही मी अग्नी दिलेला आहे त्या अनुषंगाने मी कोर्टात जायला तयार आहे. या maharashtraच्या जनतेला साक्षी ठेवून सांगतो.
Zee 24 taas.